हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप झटपट होणारी एक डिश दाखवणार आहे. उपवासाला खिचडी, शाबूस तांदळाचे वडे खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. काहीतरी वेगळं आणि तितकंच झटपट होणारं हवं असं प्रत्येकालाच वाटतं. ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. पूर्वतयारी न करता फक्त 6 ते 7 मिनिटाच्या आत ही रेसिपी तयार होते. खूप सोपी आहे आणि अगदी झटपट होणारी आहे. व्हिडिओला सुरुवात केलेलीच आहे. नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या. रेसिपी नेहमीप्रमाणेच खूप सोपी आहे. इथे मी 3 बटाटे घेतलेत, त्याची साल काढून घेते. ही रेसिपी मी एका माणसापुरती करते, त्यामुळे मी 3 बटाटे घेतलेत. तुम्हाला जितक्या जणांसाठी ही रेसिपी करायची तुम्ही त्या क्वांटिटीमध्ये हे बटाटे घेऊ शकता. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे संपूर्ण अशी साल काढून घ्यायची आहे व्यवस्थित. बटाटे 2 पाण्याने धुवून घ्यायचे, त्यानंतर ना आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे. सगळे बटाटे किसून दाखवणार नाही आहे, फक्त एक बटाटा किसून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला सगळेच बटाटे किसून घ्यायचे. तुम्ही म्हणाल ताई बारीक किसणीने किसलं तर चालेल का, तर नाही चालणार, कारण की जी रेसिपी आपण करतोय त्यासाठी थोडा जाडसरच किस आपल्याला हवा आहे. त्यामुळे या साईजने किसलं किंवा याच्यापेक्षा थोडी जाड असेल तरी चालेल, पण जी अद्रक किसायची किसणी येते त्याने नका किसू. तर अशा पद्धतीने इथे मी तीनही बटाटे किसून घेतलेले आहेत छान. अगदी झटपट होते. उपवासाच्या वेळी आदल्यामधल्या वेळेत जर तुम्हाला भूक लागली तरी तुम्ही अगदी 5-1 मिनिटात करू शकता. अशी क्विक रेसिपी आहे ही आणि खूप सोपी आहे, अगदी कोणीही करेल इतकी सोपी आहे. आता हा जो किसून घेतलेला किस आहे हा आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि किस धुवून घेताना बटाटा व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे त्यातनं. तुम्ही पाहू शकता खूप खराब पाणी निघतं बटाट्याचं, जे स्टार्च असतात ते निघून जातात, त्यामुळे 2 ते 3 पाण्याने तरी हा बटाटा स्वच्छ धुवून घेतलाच पाहिजे. एक पाण्याने बटाटा धुवून झाला आहे, आता दुसऱ्या पाण्याने सुद्धा मी असाच हा बटाटा धुवून घेणार आहे. जसं व्हिडिओत दाखवते तसंच छान असा पिळून घ्यायचा आहे बटाटा धुताना, म्हणजे त्यामध्ये पाणी राहणार नाही. आपल्या रेसिपीसाठी आपल्याला बटाट्यामध्ये पाणी नको आहे. तर इथे 2 पाण्याने धुतल्यानंतर मी तिसऱ्या पाण्यात फक्त बटाटा टाकून ठेवणार आहे, म्हणजे मग तो लाल पडणार नाही आपली बाकीची तयारी होईपर्यंत.
इथे पाणी अगदी स्वच्छ दिसते, तुम्ही पाहू शकता. त्यानंतरनं पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आवश्यकतेनुसार तेल घालायचे. मी एकच पळी तेल घालणार आहे. त्यानंतरनं यामध्ये लाल तिखट घालायचे आपल्याला आणि थोडी बेडगी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतरनं लगेचच चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचे. तुम्हाला जर हिरव्या मिरचीतलं ही रेसिपी करायची असेल तर लाल तिखटऐवजी तुम्ही हिरवी मिरची बारीक वाटून किंवा चिरून घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं हा बटाट्याचा किस छान पिळून पुन्हा या पॅनमध्ये घालायचा आहे. किस घालताना छान पिळून घ्यायचा, पाणी राहिलं नाही पाहिजे त्यामध्ये, याची काळजी घ्यायची. ज्यावेळेस आपण मसाले टाकतोय त्यावेळेस गॅस अगदी बारीक हवा आणि तेल टाकल्याबरोबर लगेचच मसाले टाकून घ्या, नाहीतर मसाले करपू शकतात. आता ही भाजी संपूर्ण मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायची. ही भाजी तुम्ही कशासोबत खाऊ शकता ते सुद्धा मी पुढे सांगणार आहे. तरी संपूर्ण मीठ आणि मसाले संपूर्ण बटाट्याला लागेपर्यंत अशीच छान हलवत मिक्स करायची. तुम्हाला जर हवं असेल तर ह्या स्टेजला तुम्ही शेंगदाण्याचा बारीक कूटसुद्धा घालू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच शेंगदाण्याचा कूट घाला. आता झाकण ठेवून आपण 1-2 मिनटं स्टीम काढून घेऊया. 2 मिनिटांनंतरनं बघा छान अशी वाफ झाली बसलेली आहे भाजीला. भाजी पुन्हा हलवायची आणि पुन्हा 2 मिनटं स्टीम काढून घ्यायची. 3-4 लईत लई 5 मिनिटांमध्ये ही भाजी अगदी परफेक्ट अशी शिजते. 5 मिनटं जास्त होतात, 5 मिनटं लागणारही नाही. 3 ते 4 मिनटातच बटाटा पटकन शिजला जातो. तुम्ही पाहू शकता पुन्हा एक वाफ काढून घेतली आहे आणि आपला बटाटा छान असा शिजलेला सुद्धा आहे. यामध्ये आपल्याला अजून शेवटचं जिन्नस घालायचे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. मी चेक करून दाखवते इथे तुम्हाला बटाटा अगदी परफेक्ट असा शिजलाय. ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा करू शकता. त्यावेळी तिखटाचं प्रमाण कमी ठेवायचं आणि फक्त हळद मिठातला केलात तरीसुद्धा खूप छान होतो. तर टिफिनच्या वेळी तुम्ही घाईच्या वेळीसुद्धा ही भाजी करून देऊ शकता. शेवटचं जिन्नस म्हणजेच लिंबू पिळायचा आहे यामध्ये आणि आपली ही भाजी झालेली आहे. ज्यावेळेस मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही करताय त्यावेळेस जिरं, मोहरी, हिंग याची फोडणी दिली तरी चालेल, कढीपत्तासुद्धा टाका, खूप छान होते. आणि ही भाजी तुम्ही उपवासाच्या दिवशी उपवासाच्या भाकरीसोबत किंवा थालीपीठांसोबत किंवा मग डोस्यांसोबत वगैरे खाऊ शकता. पण माझ्या घरामध्ये ही भाजी मी माझ्यासाठी करते आणि ही अशीच नुसती खायला खूप जास्त छान लागते. ही अशीच खाल्ली तरी खूप छान लागते. जर तुम्हाला फक्त अशीच खायची, थोडीशी तिखट करायची आणि लिंबू थोडं जास्त घालायचं, खूप कमाल होते ही भाजी. आणि जर तुम्हाला भाकरीसोबत वगैरे खायची तर थोडा शेंगदाण्याचा कूट घाला, ती अजूनच चविष्ट लागते.
recipe कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करा. Thank you so much for watching.